नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय पाचवं, परचा कौ अंग. आज आपण भाग घेणार आहोत 61वा आणि दोहे घेणार आहोत 29 ते 31. अशा या परमतत्वाचा आपल्याला कसा अनुभव आला आहे ते सांगताना कबीर पुढचा दोहा सांगणार आहेत. ऐकूयात आपण 29वा दोहा.
थिती पायी मन थिर भया, सद्गुरु करे सहाय. अनिन कथातनी आचरी, हृदय त्रिभुवन राय. थिती पायी मन थिर भया, सद्गुरु करे सहाय. अनिन कथातनी आचरी, हृदय त्रिभुवन राय.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. स्थिती, स्थिती म्हणजे योगस्थिती, ध्यानावस्था. तीर, तीर म्हणजे स्थिर. अनिन कथा म्हणजे अनन्य कथा. राई, राजा, राम. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की सद्गुरूंच्या साहाय्यामुळे मन ध्यानावस्थेत स्थिर झालं, पण अनन्य कथेचं आचरण केलं म्हणजेच प्रेमसाधनेचं आचरण केलं आणि हृदयातच परमात्मा पतीचं दर्शन घेतलं. कबीर सांगतायत की प्रभू भक्ताला परमात्म्याचं दर्शन स्वतःच्याच हृदयातच होऊ शकतं. त्यासाठी त्यांनी योगमार्गाचा अवलंब केला आणि त्यामुळे त्यांचं मन स्थिर झालं. त्यासाठी सद्गुरूंची कृपा सुद्धा आवश्यकच आहे. सद्गुरू मार्ग दर्शवतात. योग मार्गामध्ये ईश्वराचं अधिष्ठान मानलेलं आहे. त्या ईश्वरी प्रेमाच्या दिशेचा मार्ग सद्गुरूच दाखवतात. हृदयात प्रेमभक्ती जागृत होते आणि या शरीराने या जन्मातच हृदयात त्रिभुवन राईचं म्हणजेच रामाचं किंवा परमात्म्याचं दर्शन घेतलंय. मराठी साखी ऐकूयात.
ध्यानाने मन स्थिर जाहले, सद्गुरु सहाय्य करती. आचरित न प्रेम साधना, हृदयीच राम प्राप्ती. ध्यानाने मन स्थिर जाहले, सद्गुरु सहाय्य करती.
आचरित न प्रेम साधना हृदयीच राम प्राप्ती.
कबीर ईशप्राप्तीमुळे काय झालंय ते 30व्या दोह्यात सांगतायत. ऐकूयात आपण 30वा दोहा.
हरिसंगती शीतल भया मिटी मोह के ताप, निसबासुरी सुख निध्यलह्या जब अंतरी प्रगट्या. हरिसंगती शीतल भया मिटी मोह के ताप, निसबासुरी सुख निध्यलह्या जब अंतरी प्रगट्या.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. निध्य, निध्य म्हणजे निधी, आप म्हणजे स्वयं ब्रह्मतत्व. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की प्रभू मिलनामुळे हरीचा हृदयात वास असल्याची अनुभूती प्राप्त झाल्यामुळे माझं मन शांत झालं, माझं चित्त शांत झालं, मोहमायेचा ताप नाहीसा झाला, अंतरातच परमात्म्याचा साक्षात्कार झाला आणि त्यामुळेच रात्रंदिवस सुखनिधीची प्राप्ती मला झाली. कबीर सांगतात की त्यांना हृदयात हरीचा वास असल्याची अनुभूती आली आहे. परमेश्वर म्हणजे वेगळा कुणीही नसून तो प्रत्येकाच्या हृदयात वास करून आहे. त्याचं हृदयातील अस्तित्व जाणणं हीच साधना आहे. अंतरात असणारा परमात्मा दाखवता येत नाही, मग त्याचा अनुभवच फक्त यावा लागतो. आत्मप्रकाशाची सहजानुभूती प्राप्त झाल्यामुळेच ह्या जगाचं वास्तविक स्वरूप काय आहे ते कळलंय. त्यामुळे मायेच्या आकर्षणातून बाहेर पडता आलेलं आहे. मायेमुळेच जग सत्य वाटत जरी असलं आणि त्यातील मोहांना बळी पडून मनुष्य सुखदुःख अनुभवत असतो, तरी पण आत्मप्रकाश लाभल्यामुळे कबीरांना आता मायेचं आकर्षण बांधून ठेवू शकत नाही. सर्व द्वंद्व लोप पावलेली आहेत आणि त्यांना केवळ सुखमय अवस्था प्राप्त झालेली आहे. ऐकूयात मराठी साखी.
हरी संगतीत शांत जाहलो रात्रंदिन सुख प्राप्ती. ताप मिटे मोहाचा जेव्हा अंतरी ब्रह्म प्राप्ती. हरी संगतीत शांत जाहलो रात्रंदिन सुख प्राप्ती. ताप मिटे मोहाचा जेव्हा अंतरी ब्रह्म प्राप्ती.
आता 31व्या दोह्यात ते काय म्हणतात ऐकूयात. प्रथम दोहा ऐकूयात.
तन भीतर मन मानिया बाहर कहा न जाई. ज्वाला तै फिर जल भया बुझी बलंती लाई. तन भीतर मन मानिया बाहर कहा न जाई. ज्वाला तै फिर जल भया बुझी बलंती लाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बलंती, बलंती म्हणजे बलवान, लाई म्हणजे आग, जस जल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. शरीरामध्येच म्हणजेच अंतरातच मन रमलं. ह्या स्थितीचं शब्दात वर्णन करून सांगताच येत नाही. विषय वासनांचा धडाडून पेटलेला अग्नी प्रभू भक्तिरूपी जलात परावर्तित झालाय आणि विषय वासनांची आग विझून गेलेली आहे. परमात्मा प्राप्ती होते म्हणजे काय होतं हा अनुभवाचा विषय आहे. त्याचं शब्दात वर्णन करून सांगताच येत नाही. मनाला आनंद झाला तर नेमकं काय झालं ते शब्दात वर्णन करून सांगता येत नाही. आनंद झाला तो एखादी गोष्ट प्राप्त झाल्यामुळे झाला एवढंच फार तर सांगता येतं, पण त्या आनंदाचं स्वरूप काय होतं ते काही स्पष्ट शब्दात सांगता येत नाही. मग तसंच परमात्मा प्राप्तीचे देखील शब्दात वर्णन करता येत नाही, पण त्याचा परिणाम काय झाला ते कबीरांनी सांगितलेलं आहे की त्यामुळे मनात विषय वासना उठत नाहीत, मनाची विषयांकडील धाव शांत झाली आहे. जोपर्यंत विषय वासनांचा अग्नी भडकलेला असतो तोपर्यंत मनुष्याला सुखदुःखाचा अनुभव येत असतो. मनुष्याची धाव आनंद मिळवण्यासाठी असते आणि तो विषयातून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळेच विषय मिळाले की सुख, नाही मिळाले की दुःख. पण विषय विन्मुखतेतच खरा आनंद आहे हे त्याला कळतच नाही आणि भीतीने गर गर फिरणाऱ्या दांडीला घट्ट पकडून ठेवणाऱ्या पोपटाप्रमाणेच त्याची अवस्था होते. ऐकूयात आपण आता मराठी साखी आणि ह्याबरोबरच आपला भागही आपण पूर्ण करूयात.
अंतरात प्रभूची प्राप्ती कशी सांगू शब्दाने.
विषय वासना जळून गेल्या प्रभू भक्ती जलाने. अंतरात प्रभूची प्राप्ती कशी सांगू शब्दाने. विषय वासना जळून गेल्या प्रभू भक्ती जलाने.